आकाशवाणी मुंबई सादर करत आहे महाराष्ट्र राज्याच्या चौसष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त विशेष ध्वनिचित्र. महाराष्ट्र राज्याचा चौसष्टावा वर्धापन दिन सोहळा राज्यभरात विविध कार्यक्रमांनी साजरा होतोय. केवळ राज्यातच नाही तर देशाविदेशात जिथं जिथं महाराष्ट्रवासीय वसले आहेत अशा प्रत्येक ठिकाणी छोट्या मोठ्या स्वरूपात महाराष्ट्र दिनाचा सोहळा साजरा केला जातोय. महाराष्ट्र दिनानिमित्त कोकणासह उत्तर महाराष्ट्रात झालेल्या कार्यक्रमांविषयी जाणून घेऊयात आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागाच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांच्याकडून.
आज महाराष्ट्र दिन, प्रत्येक महाराष्ट्रीय मनाचा अभिमान बिंदू. महाराष्ट्र दिनाचा राज्याचा मुख्य शासकीय सोहळा मुंबईत शिवाजी पार्क इथं मोठ्या दिमाखानं झाला. यावेळी राज्यपालांच्या हस्ते ध्वजारोहण झालं आणि त्यांनी विविध दलांच्या संचलनाची पाहणी करून मानवंदना स्वीकारली. या संचलनात बृहन्मुंबई पोलीस विभागाची चार महिला निर्भया पथकं आणि मुंबई अग्निशमन दलाची अत्याधुनिक वाहनं सहभागी झाली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी, विविध देशांचे वाणिज्य दूत, सशस्त्र दलांचे वरिष्ठ अधिकारी यांच्यासह अनेक मान्यवर या सोहळ्याला उपस्थित होते. नवा, समृद्ध आणि सशक्त महाराष्ट्र घडवण्यासाठी नागरिकांनी एकत्र यावं असं आवाहन राज्यपालांनी यावेळी राज्यातल्या जनतेला उद्देशून केलेल्या संबोधनात केलं. ते म्हणाले,
हमारा राज्य देश की आर्थिक शक्ति का केंद्र है और महाराष्ट्र ने हमेशा देश के ढांचागत विकास में महत्वपूर्ण भूमिका निभाई है. यहाँ से बड़ी मात्रा में विदेशी व्यापार होता है. औद्योगिक उत्पादों, वित्तीय और सेवा क्षेत्रों का यह एक महत्वपूर्ण केंद्र है. उद्यमशील, प्रगतिशील, व्यावहारिक एवं कड़े परिश्रम करने वाले नागरिक हमारे राज्य की सबसे बड़ी ताकत है. देश में अभी लोकसभा के चुनाव चल रहे हैं. मैं सभी मतदाताओं से भी अपील करता हूं, अपने मताधिकार का प्रयोग करें. मैं इस अवसर पर महाराष्ट्र की जनता से एक नए, समृद्ध और मजबूत महाराष्ट्र के निर्माण के लिए एक साथ आने की अपील करता हूं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हुतात्मा चौक इथं असलेल्या स्मारकावर पुष्पचक्र अर्पण केलं आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत ज्यांनी हौतात्म्य पत्करलं त्या हुतात्म्यांना अभिवादन केलं. या हुतात्म्यांचं बलिदान वाया जाऊ देणार नाही अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. तसंच देशाच्या जडणघडणीतलं महाराष्ट्राचं योगदान त्यांनी यावेळी नेमक्या शब्दात अधोरेखित केलं, ते आता ऐकूया.
या एकशे सहा हुतात्म्यांचं बलिदान आम्ही वाया जाऊ देणार नाही. खरं म्हणजे राज्याने देशाला विचार दिले, संविधान दिलं, असा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श, शाहू फुले आंबेडकर यांचे विचार, या विचारांना पुढे घेऊन जाण्याचं काम महाराष्ट्र करतोय. पासष्ट वर्षाचा मोठा पल्ला गाठला आहे, पण अजून बरंच काही करणं बाकी आहे. महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास हाच खऱ्या अर्थाने आमचा ध्यास आहे. या महाराष्ट्रातले गोर गरीब, शेतकरी, कष्टकरी, माता भगिनी यांच्या जीवनामध्ये आनंद आणणं हीच खरी या हुतात्म्यांना श्रद्धांजली ठरेल.
मुंबईत विधानभवनात विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्या हस्ते आणि विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण सोहळा झाला. मुंबई शहर जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी संजय यादव यांच्या हस्ते तर मुंबई उपनगर जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. नवी मुंबई कळंबोली इथल्या पोलीस मुख्यालय इथल्या सोहळ्यात कोकण विभागीय महसूल आयुक्त पी वेलारुसू यांच्या हस्ते, ठाण्यामध्ये जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या हस्ते तर पालघरमध्ये जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. रायगडमध्ये महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते, रत्नागिरीत पोलीस मुख्यालय इथल्या सोहळ्यात पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते, सिंधुदुर्गात जिल्हाधिकारी किशोर तावडे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. धुळे जिल्ह्यात जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. नाशिकमध्ये पालकमंत्री दादा भुसे यांच्या हस्ते, जळगावात पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते तर नंदुरबारमध्ये पालकमंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. याशिवाय सर्व शासकीय आणि निमशासकीय आस्थापनांमध्येही ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं.
महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या नागपूर विभागातल्या कार्यक्रमांची माहिती देत आहेत आकाशवाणी नागपूर प्रादेशिक वृत्त विभागाच्या प्रतिनिधी नम्रता फलके आणि हेमांगी कुलकर्णी.
नागपुरात उपमुख्यमंत्री आणि नागपूरचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कस्तुरचंद पार्कवर मुख्य ध्वजारोहण सोहळा पार पडला. स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना करून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणात समृद्ध भारतासाठी समृद्ध महाराष्ट्र निर्माण करण्याचा संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे, असं ते यावेळी म्हणाले.
सर्वाधिक देशाच्या सकल उत्पन्नामध्ये जीडीपी मध्ये भर घालणारा आपला महाराष्ट्र आहे. आज एक मॅन्युफॅक्चरिंग स्टेट म्हणून देशाच्या एकूण उत्पादन क्षमतेची वीस टक्के क्षमता ही महाराष्ट्रामध्ये. आज देशामध्ये सर्वाधिक निर्यात करणारा राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. सर्वात जास्त थेट परकीय गुंतवणूक मिळवणारं राज्य देखील आपलं महाराष्ट्र राज्य आहे. आणि देशामध्ये सर्वात जास्त स्टार्टअप्स आणि सर्वात जास्त युनिकॉर्न्स हे देखील महाराष्ट्रामध्ये आहे.
देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून या ठिकाणी महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. हे जे आमचे सगळे विश्वकर्मा आहेत, ज्यांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी सृजन केलं आहे, निर्मिती केली आहे, अशा सर्व विश्वकर्मांना आजच्या दिनाच्या निमित्ताने मी खूप खूप शुभेच्छा देतो.
नागपूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते तुषार सोमलवार यांना आदर्श तलाठी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तर अमरावतीत अमरावतीच्या विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलं. यवतमाळ इथं ध्वजारोहण कार्यक्रमात बोलताना महाराष्ट्र हे विविध प्रथा परंपरांनी नटलेलं समृद्ध राज्य आहे, ही आपल्यासाठी देखील गौरवाची बाब आहे, असं प्रतिपादन यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांनी केलं. चंद्रपूर इथं जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जिल्हाधिकारी विनय गौडा यांच्या हस्ते तिरंगा फडकवण्यात आला आणि सलामी देण्यात आली. तर अकोला इथं जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. गोंदियाच्या कारंजा इथल्या पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावर राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा पार पडला. वाशिमच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांच्या हस्ते स्थानिक पोलीस कवायत मैदानावर जिल्ह्याचा मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा पार पडला. जिल्हा क्रीडा संकुल वर्धा इथं मैदानावर ध्वजारोहण केल्यानंतर उपस्थितांना संबोधित करताना वर्धा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी महाराष्ट्र ही समाज सुधारकांची आणि शूरवीरांची भूमी आहे असं प्रतिपादन केलं. त्यांनी दाखवलेल्या मार्गानंच राज्याची वाटचाल सुरू आहे असं प्रतिपादन कर्डिले यांनी केलं. लोकसभा निवडणुकीत गडचिरोलीचे विक्रमी बहात्तर टक्के मतदान हा जिल्ह्यातील नागरिकांचा लोकशाहीवर दृढ विश्वास दर्शवत असून गडचिरोलीकरांचा प्रतिकूल परिस्थितीतही मतदानाप्रती असलेला दृढ संकल्प देशभरातील नागरिकांनी लोकशाहीची भावना जपण्यासाठी प्रेरणा देणारा ठरेल असं प्रतिपादन गडचिरोलीचे जिल्हाधिकारी संजय दैने यांनी केलं. जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर जिल्हाधिकारी यांच्या हस्ते ध्वजारोहण करून महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला.
पुणे आणि या विभागातल्या कार्यक्रमांची माहिती देत आहेत आकाशवाणी पुणे प्रादेशिक वृत्त विभागाच्या प्रतिनिधी पूजा दीक्षित.
महाराष्ट्र राज्य स्थापनेचा चौसष्टावा वर्धापन दिन आणि कामगार दिन राज्यभरात आज साजरा होत आहे. त्यानिमित्त अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. महाराष्ट्र दिनानिमित्त पुणे, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि अहमदनगर जिल्ह्यात शासकीय ध्वजवंदन त्याचबरोबर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्यातील शिवाजीनगर पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळी पोलीस दलातील विविध पथकांनी त्यांना मानवंदना दिली. महामानवांच्या भावनांनी देशाला एकता, समता आणि सत्यशोधक विचार दिला. सर्वांना सोबत घेऊन प्रगत, पुरोगामी, संपन्न आणि सुसंस्कृत महाराष्ट्र घडवायचा आहे, असं प्रतिपादन यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री पवार यांनी केलं. पिंपरी महापालिकेच्या मुख्य प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणात आयुक्त शेखर सिंह यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. याप्रसंगी उपस्थित असलेल्या सर्वांनी मतदान करण्याबाबत शपथ घेतली.
साताऱ्यामध्ये श्रीमंत छत्रपती शाहू महाराज क्रीडा संकुल इथं महाराष्ट्र दिनाचा मुख्य शासकीय सोहळा पार पडला. यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्राचा लौकिक निर्माण करण्यात, परदेशात आणि समाजाच्या विविध क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या या सर्व सुपुत्रांचे त्यांच्या योगदानाबद्दल मी मनापासून कौतुक करतो, असे गौरवोद्गार देसाई यांनी यावेळी बोलताना काढले. सातारा जिल्ह्याची गौरवी ऐतिहासिक क्रांतिकारक परंपरा अखंडपणे पुढे नेऊया, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. सांगलीमध्ये पोलीस परेड मैदानात जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तर अहमदनगर पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पोलीस आणि गृहरक्षक दलाच्या वतीनं पालकमंत्र्यांना मानवंदना देण्यात आली. सोलापूरमध्ये पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पोलीस परेड मैदानावर शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. सर्वजण मिळून राष्ट्रीय ऐक्य अधिक मजबूत करूया, असं आवाहन पाटील यांनी यावेळी बोलताना केलं. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात बलिदान दिलेल्या एकशे पाच हुतात्म्यांना त्यांनी श्रद्धांजली अर्पण करून अभिवादन केलं. कोल्हापूरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम सकाळी पार पडला. आज आंतरराष्ट्रीय कामगार दिनही सर्वत्र साजरा करण्यात आला. त्यानिमित्त अनेक सामाजिक उपक्रमांचं आयोजनही करण्यात आलं होतं. ठिकठिकाणच्या विविध संघटना, संस्था, सरकारी कार्यालयांमध्ये सभा, फेरी, रक्तदान शिबिरं असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते.
औरंगाबाद विभागातल्या जिल्ह्यांमधल्या कार्यक्रमांची माहिती देत आहेत आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर प्रादेशिक वृत्त विभागाचे प्रतिनिधी हर्षवर्धन दीक्षित.
छत्रपती संभाजीनगर इथं पोलीस आयुक्तालयाच्या देवगिरी मैदानावर विभागीय आयुक्त मधुकरराजे आर्दड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी अठ्ठावीस पोलीस अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. लोकसभा निवडणुकीमध्ये नागरिकांनी आवर्जून मतदान करून लोकशाही समृद्ध करावी असं आवाहन आर्दड यांनी यावेळी केलं.
मतदारांना त्यांच्या मतदान केंद्राची माहिती देण्यापासून ते मतदान केंद्रावर विविध सुविधांची उपलब्धता करण्यापर्यंत निवडणूक यंत्रणा प्रयत्न करीत आहे. आजच्या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने मतदान करण्याचा आणि लोकशाही समृद्ध करण्याचा संकल्प करूया.
बीड इथं पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण झालं. यावेळी जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जालना इथं पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते पोलीस कवायत मैदानावर मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी त्यांनी पथसंचलनाचं निरीक्षण करून जिल्हावासियांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी केलेल्या भाषणात अतुल सावे म्हणाले,
वैज्ञानिक, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, क्रीडा, साहित्य अशा विविधांगीन क्षेत्रात महाराष्ट्रातील विभूतीने उल्लेखनीय योगदान दिलेले आहे. या प्रगतीचा वारसा भविष्यात अधिक समृद्ध व्हावा या दृष्टीने आपण सर्व कृतिशील राहूया.
पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या मैदानावर पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
यावेळी पोलीस उपनिरीक्षक अमोल आगलावे, हवालदार कृष्णा तंगे, पोलीस नाईक सचिन चौधरी, राजेश काळे, अनिल चंद्रहास, शिपाई किरण कणकर यांना पोलीस महासंचालकांचं पदक देऊन सन्मानित करण्यात आलं. नांदेड इथं जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. महाराष्ट्र स्थापना दिनासह कामगार दिनाच्या त्यांनी यावेळी शुभेच्छा दिल्या. परभणी इथं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. ध्वजारोहणानंतर पोलीस दलाचं संचलन झालं. विविध स्पर्धांमधल्या विजेत्यांना यावेळी पारितोषिकं प्रदान करण्यात आली. पोलीस अधीक्षक कार्यालयात पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक शेख मेहबूब यांच्यासह सहा जणांना पोलीस महासंचालकांचं सन्मान चिन्ह प्रदान करण्यात आलं. हिंगोली इथं संत नामदेव कवायत मैदानावर पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पोलिसांनी पथसंचलन करून हुतात्म्यांना अभिवादन केलं. लातूर इथं क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं संचलन करून यावेळी मानवंदना देण्यात आली. स्वातंत्र्य सैनिक आणि वीरपत्नींचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. धाराशिव इथं पालकमंत्री तथा राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. सावंत यांनी संयुक्त महाराष्ट्र लढ्यात योगदान देणाऱ्या हुतात्म्यांचं स्मरण करून हुतात्मा स्मृती स्तंभाला पुष्पचक्र अर्पण केलं. छत्रपती संभाजीनगर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ तसंच परभणी इथल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातही आज महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं. विभागात अनेक ठिकाणी सुरू असलेल्या उन्हाळी शिबिरांमध्येही आज राज्यगीताचं गायन करून महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. महाराष्ट्र दिनाच्या विशेष ध्वनिचित्रासाठी मराठवाड्यातल्या सर्व वार्ताहरांसह हर्षवर्धन दीक्षित, छत्रपती संभाजीनगर.
याबरोबरच हा विशेष ध्वनिचित्र कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती गोळेकर, निर्मिती राजेश शेजवळे आणि निवेदन तुषार पवार.